गणपतीतील गौरीपूजन आणि काही महत्त्वाच्या गोष्टी, श्री गणेश उत्सवासंबंधीचे शंका आणि समाधान. आबालवृद्धांच्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपले आहे. गणपतीची तयारी करण्याची लगबग सुरू झाली आहे. यंदाच्या गणपतीत काय करावे आणि काय करू नये असे अनेकांना झाले आहे. श्री गणेश चतुर्थी किंवा गणेशोत्सव हा मराठी महिन्यातील मोठा सण मानला जातो. देशाच्या बहुतांश भागात गणेशोत्सव हा जवळजवळ राष्ट्रीय महोत्सव म्हणूनच साजरा केला जातो. महाराष्ट्रात गणेशोत्सवाचे महत्त्व, महात्म्य आणि परंपरा अनन्यसाधारण आहे. गणपती आगमनाची वेळ आणि त्याबाबत काहींच्या मनात शंका असते. गणपती कधी आणावा, शास्त्र काय सांगते, याबाबतच्या शंकांचे समाधान काही पंचांगात आढळून येते. तर मग जाणून घेऊया त्याबद्दलची ही माहिती. यंदा शनिवार 7 सप्टेंबर रोजी श्री गणेश चतुर्थी आहे. या दिवसापासून पुढील 10 दिवस अनंत चतुर्थीपर्यंत गणेशोत्सव साजरा केला जाणार आहे. भाद्रपदातील श्री गणेश चतुर्थीला पार्थिव गणपती पूजन करण्याची परंपरा शेकडो वर्षापासून सुरू आहे. सुखकर्ता, विघ्नहर्ता आणि अष्टदिशांचा अधिपती असलेल्या श्री गणेशाची पूजा भावपूर्ण होऊन त्यांचा कृपा आशीर्वाद मिळावा असाच सर्व गणेश भक्तांचा प्रयत्न असतो. श्री गणेश चतुर्थी व्रत हे सिद्धिविनायक व्रत या नावानेही ओळखले जाते. असे म्हणतात, गणपती आगमन आणि गौरीपूजन याबाबत शास्त्रात काही गोष्टी आढळून येतात. श्री गणेश उत्सवासंबंधीचे शंका आणि समाधान या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. श्री गणेशाची मूर्ती गणेश चतुर्थीच्या 8 ते 10 दिवस आधी घरी आणून ठेवता येते.
ती आदल्या दिवशीच घरी आणावी असे नाही. तसेच मूर्ती बाजारातून घरी आणण्यासाठी दिवस पाहण्याची आवश्यकता नसते. भाद्रपद महिन्यातील पार्थिव गणेश स्थापना व पूजन करण्यासाठी विशिष्ट वेळ मुहूर्त नाही. प्रातःकालापासून मध्यान्हापर्यंत अंदाजे दुपारी 1:30पर्यंत कोणत्याही वेळी स्थापना व पूजन करता येते. उजव्या सोंडेचा गणपती कडक सोवळ्याचा आणि डाव्या सोंडेचा सौम्य अशी समजूत करून घेणे चुकीचे आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी श्री गणेश स्थापना पूजन करणे शक्य झाले नसल्यास त्यानंतर करू नये. एखाद्या वर्षी लोप झालेला चालेल. गणपती स्थापना झाल्यावर सुतक आल्यास दुसऱ्यांकडून लगेच गणपती विसर्जन करून घ्यावे. एखाद्या वर्षी उत्सवाचे दिवस कमी झाले तरी चालतील. घरामध्ये गर्भवती स्त्री असता गणेश मूर्तीचे विसर्जन करता येते. अशा वेळेस मूर्ती विसर्जन न करण्याची रूढी गैरसमजुतीमुळे आहे. प्राणप्रतिष्ठापना करून बसवलेली मूर्ती उत्तरपूजा करून देव्हाऱ्यातून खाली काढतात व तिचे पाण्यात विसर्जन करतात. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावे असे नसून पाण्यात विसर्जन करावे असे आहे. त्यामुळे तलावात किंवा स्वतंत्र टँकमध्ये तसेच घरी मोठ्या बादलीमध्ये पाण्यात सुद्धा विसर्जन करता येते. विसर्जनानंतर ती मूर्ती पाण्यात विरघळणे आवश्यक असल्याने शाडूची किंवा मातीची मूर्ती असावी. गणपतीतील गौरीपूजन आणि काही महत्त्वाच्या गोष्टी. भाद्रपदातील गौरी काही जणांकडे उभ्या असतात, तांब्यावर, सुगडावर किंवा खड्यांच्या असतात. जसा कुलाचार असेल त्याप्रमाणे गौरीपूजन करावे.
घरातील एखादी व्यक्ती, विशेषतः आई किंवा वडील मृत झाल्यावर एक वर्षाच्या आत नेहमीप्रमाणे कुलाचाराप्रमाणे गौरीपूजन करावे. काही ठिकाणी अशा वेळेस गौरी उभ्या न करता पाटावर, सुगडावर बसविण्यास सांगितले जाते. यास कोणताही आधार नाही, केवळ भावनेपोटी आणि गैरसमजुतीमुळे सांगितले जाते. अशा वेळेस उभ्या गौरींचे पूजन नेहमीप्रमाणे करावे. भाद्रपद महिन्यात अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन करून ज्येष्ठ नक्षत्राच्या दिवशी गौरीपूजन केले जाते आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन करता येते. अनेकांकडे गौरीपुढे नैवेद्य दाखवून तो दिवसभर ठेवून दुसऱ्या दिवशी खाण्याची प्रथा आहे. पण ताट तसेच ठेवून दुसऱ्या दिवशी प्रसाद घेणे योग्य वाटत नाही, कारण कोणत्याही देवतेला नैवेद्य समर्पण केल्याबरोबर त्या देवतेने नैवेद्य स्वीकारलेलाच असतो आणि त्यानंतर लगेच प्रसाद म्हणून तो आपण घेऊ शकतो. यासंबंधी दाते पंचांगात काही माहिती दिलेली असून असे असले तरी प्रथेप्रमाणे, परंपरेप्रमाणे आपल्याला कुळाचार
कुळधर्माप्रमाणे गणपती आगमन पूजन, गौरी आवाहन पूजन करावे असे सांगितले जात आहे.